मित्रांनो, आपण स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावलेले आहेत आणि ते कॅनमध्ये आज त्याला पहिला फळ मी आज तोडतोय आणि किती लाल जरा सुंदर झाले. बिलकुल ऑर्गॅनिक पद्धतीने हे ड्रॅगन फ्रूटचे झाडं मी लावलेले आहेत. पहिलं फळ आलं ड्रॅगन फ्रूटचा, तोडा झाला सुरू. तो आपण आलो आहे माझ्या स्लॅबवर. मी स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची झाडं लावलेली आहे आणि पहिला बार आता पक्को झालेला आहे. त्या पहिल्या बाराचे फळं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कमीत कमी अर्धा किलोपर्यंत आहे. हे बघा, हे बघ. आणि पुन्हा याला कळ्या पण आहेत, छोटे फळं पण आहेत. हे सगळे दोन तीन स्टेजचा माल याच्यावर आता सध्या सुरू आहे. या पद्धतीने तुम्ही स्लॅबवर समजा तुम्ही ड्रॅगन फ्रूटची झाडं लावले, स्वतःला खाण्यासाठी फळं तयार होऊ शकते. ही सी जातीची व्हरायटी, सी सी जातीची व्हरायटी आहे. ती खाली फळ पण वर कळ्या पण आहेत. ह्याच्या भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. याला आपण ए सी टी वैदिकचे आयुर्वेदिक जे सॉईल चार्जर, कृषी अमृत या गोष्टी याला टाकलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही समजा स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली तर भरपूर अशा प्रमाणामध्ये तुम्हाला आपल्या वेस्टेज जागेमध्ये फळं भेटू शकते. त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याची गरज नाही. कमी पाण्यावर येणारं पीक हे येणारं पीक आहे. हे पहा तुम्ही, इथं कळी हे, फूल हे, फळ आहे आणि पक्व पण फळ आहे. ज्या तीन चार स्टेजमध्ये जर आता सध्या माल सुरू झालेला आहे. मागच्या वर्षी पण याला फळं आले होते, म्हणजे मागच्या वर्षी नऊ महिने झाले होते. यावर्षी ते या झाडाला आता <clears throat> अठरा महिने पूर्ण झालेत. यावर्षी मी तयार केलेला कलम तुम्ही इकडून बघू शकता. हे आता इकडून छोटे छोटे पलीकडे बाजून सोडलेले आहेत आणि इथं आपण रोपं पण तयार करू राहिलो. कोणाला एखाद्याला रोप द्यायचं असलं आपण हे फ्रीमध्ये देतो. हे रोप एखाद्या स्लॅबवर लावायचं असलं तर फ्रीमध्ये देतो. हे अशा पद्धतीने मी स्लॅबच्या पलीकडच्या बाजूला सोडलेले, हे मागच्या वर्षी सोडलेले झाड आहेत आणि याच्यावर एक मोठं फळ फळ पण आलं आहे आणि कळी पण आहे. दोन कळ्या आहेत, दोन तीन कळ्या आहेत हे तो त्याच्या बाजूला कळ्या फुलं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही हे पहा, एकदम चांगल्या पद्धतीने फळं आलेले आहेत भरपूर आहे. यावर्षी म्हणजे अठरा महिन्याच्या बाग झाली म्हणजे ती परिपक्व झाली, पूर्ण ताकदीने फळ देण्यासाठी तयार झाली, म्हणजे उत्पन्न देण्यासाठी तयार झाली असे समजायचं. नऊ महिन्यामध्ये फ थोडेफार फळं येतात, म्हणजे नऊ महिन्यामध्ये जो जो खताचा या कृषी अमृत याचा जो खर्च असतो तो लावला आहे तो निघून जातो. आता ह्याला काहीतरी कमी पडलं म्हणून हे पिवळे होऊ राहिले आणि मी पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त पद्धतीने या मधा दोन त्यामध्ये मी अँगल टाकले, अँगलवर ते सगळे सोडलेले आहेत, असे खाली सोडलेले आहेत. हे एकदम जबरदस्त पद्धतीने पिकलेत. आता हे खाण्यासाठी रेडी झालेत. आता मला मार्केटमधून आणाय ड्रॅगन फ्रूट आणायचं काम नाही. मार्केटमधून जे फळं आणतो आपण ते कमीत कमी सात आठ दिवस आधी तोडलेले असतात आणि ते आपण स्वतःच्या स्लॅबवर लावून खाल्ले हे ताजे आणि चांगले असतात. म्हणजे त्याच्यामुळे गोडीचं प्रमाण भरपूर असं प्रमाणामध्ये असतं आणि ताजे फळं खाल्ले एकदम गोड लागते. आणि शिळे शिळे फळे फळं म्हणजे आठ दिवसाआधीचे, याला थोडी चव कमी होऊन जाते. एकदम जबरदस्त पद्धतीनं आज समजा हे दोन तीन फळं मी तोडले खाल्ले तरी चालते, पण मला जसे लागन तसे मी तोडणार आणि खाणार. मार्केटमधून मी एक दोन फळं विकत आणणार नाही, हेच आपल्या इथलची खाणार. मित्रांनो, तुम्ही हे पहा, आता भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत, वर कळ्या आहे. आता हे माल संपत नाही तर दुसरा माल येतो, त्याच्यानंतर त्या कळ्या त्या येतात. असं याला स्टेप बाय स्टेप माल येतच येतच राहणार आणि हा कमीत कमी सहा महिने तुम्हाला याच्यावरचा माल खाण्यासाठी भेटणार आहेत. आणि याला काही नाही, फक्त पाणी टाकायचं, बाकी काही करायचं नाही. आणि एखादी भेटली तर कृषी अमृत या सॉईल चार्जर हे भेटलं तर हे टाकायचं, आणि नाही टाकलं तर तुम्ही फलगळ फळगळ फुल फुलगळ होईल, पण माल येतोय त्याला भरपूर प्रमाणामध्ये मध्ये आपला माल येतो. समजा आता इथं कलम तयार करू राहिले, हे कलम मी फ्री देतो कोणाला पण, इथं कॉलनीतला जो माणूस असेल त्यांना मी फ्री देतो, बाबा तुम्ही लावा स्लॅबवर लावा म्हणून फ्री देतो. ह्या यावर्षी तयार केलेल्या कलम आहेत आणि आता हे इकडेही तयार झाले आहेत कलमा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.